हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग बघू शकता, दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि दोघंजण रेडी झालेले आहेत, म्हणजे कार्यक्रमात जात आहेत ते. म्हणजे काय घरवास्तूचा कार्यक्रम आहे असं म्हणत होते, म्हणजे इथं नाही आहे, जवळपासच गाव आहे एक, तिथं जायचं आहे. म्हणजे दीपकच्या पप्पांच्या मित्राच्या घरी आहे हे, पण त्यांना कामामुळे जाणं झालेलं नाही म्हणून दीपकला पाठवून दिलेलं आहे. तर हे दोघंजण गेलेले आहेत. तर आता तिथं कार्यक्रम वगैरे करून ते घरी येतील, तोपर्यंत मी इकडं माझी कामं आवरत आहे. म्हणजे आणखीन दुपारचं जेवण कुणाचंही झालेलं नाही आहे. विचार केला की दीपक आल्यानंतर टिफिन वगैरे घेऊन जाईल यांच्यासाठी, आणि बाबाही आणखीन जेवण करायला आलेले नाही. आणि मलाही किचनमध्ये थोडीफार कामं आवरायची होती. म्हणजे 2-4 दिवस झाले विचार करत आहे की हे करायचं आहे मला, म्हणजे तांदूळ डाळी सगळं भाजून द्यायचं आहे दळून आणण्यासाठी, चकली बनवण्यासाठी, म्हणजे दीपकसाठी हे सगळं बनत आहे. कारण आता दीपकच्याही सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, आता थोड्या दिवसात तो परत जायला निघेल, तर थोडंसं सोबत पॅक करून देण्यासाठी मी तयारी करत आहे. म्हणजे त्याच वेळेला होत नाही आहे म्हणून मी थोडंसं अगोदरची सगळं भाजणं दळून आणणं ही सगळी कामं करत आहे. पीठ रेडी असलं ना कधीही आपण बनवू शकतो. तर इकडं तांदूळ मी भाजत ठेवलेले होते, तितक्यात बाबा आलेले आहेत आणि येते वेळेस ना आगरड्याचा पाला घेऊन आलेले आहेत. म्हणत आहेत की याची भाजी बनव. तर अगोदर कधी भाजी मी बनवली नाही ना खाल्लेली आहे कधी, तरी पण बाबा म्हणतात की खूप छान असतं, हे खाल्लं पाहिजे. तर ठीक आहे, मला आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी हे बनवणार आहे. आता कसं आहे त्याचा टेस्ट वगैरे काही माहिती नाही, कधीच मी खाल्लं नाही आहे ते, पण बाबा म्हणत आहेत की अगोदर बनवायचे आणि चांगलं पण असतं हे. तर हो, हे पालेभाज्या जे असतात ना चांगलेच असतात, पण कशा पद्धतीने करायचं आहे काय आहे ते सगळं बाबा मला सांगत आहेत. म्हणजे काही भाज्या त्यांनी चिरून पण दिलेले आहेत, म्हणत होते एकदम बारीक चिरायचं आहे आणि घाई गडबडीत कधी कधी बारीक चिरते, कधी मोठं चिरते, तर तेच म्हणत आहेत की तुला तितकं व्यवस्थित येणार नाही, मी चिरून देतो. तर बाबांनी इकडे एकदम बारीक बारीक ही करडे काय आगरड्याची भाजी जी आहे ना ती चिरून दिलेली आहे. आणि मी इकडे तांदूळ डाळ भाजत होते. मी जे ऑनलाईन डबे ऑर्डर केलेले होते ते पण आलेले, ते घेतलेले आहे, पण मी पॅकिंग खोललेली नव्हती. तर आल्यानंतर दीपक दिनेश खोलत आहेत. म्हणजे दीपक कार्यक्रमात गेलेला होता आणि लवकरच आलेले, तिथंच कार्यक्रम झालं, जेवण खाणं झालं. आल्यानंतर यांच्यासाठी टिफिन घेऊन तो गॅरेजला गेलेला होता आणि दिनेश आज बिदरला गेलेला होता आणि यायला लेट झालेले, म्हणजे रात्रीचे 7 वाजलेले आहेत. आत्ता दिनेश आलेला आहे. दीपक पण आज दिवसभर गॅरेजमध्येच होता, टिफिन घेऊन गेला आणि परत घरी लवकर आलेला नाही. आत्ता आलेला आहे टिफिन वगैरे घेऊन. परत मी काही किराणाही सांगितलेला होता, काजू वगैरे संपलेले होते, ते पण घेऊन आलेला आहे. आणि आल्यानंतर दोघांची नजर त्या बॉक्सवरती पडली, म्हणजे समोरच मी <laughs> वॉशिंग मशीनवरती ते ठेवलेलं होतं. तर आल्यानंतर बघितलं की मम्मी हे काय आलेलं आहे बॉक्समध्ये, <laughs> म्हणजे मुलांना हे सगळं खोलण्यासाठी खूप एक्सायटेड असतात. तर आल्यानंतर अगोदर खोलले ते आणि बघितलं तर मी डबे ऑर्डर केलेले होते. तेच म्हणत आहे दीपक किती डबे मागवते मम्मी, तुम्ही म्हणत होता ते तू इतके डबे घेत आहे. दुसऱ्याला हे सगळं क्लीन करायला खूप घाईला येतो आपण, खरंच आहे, तेव्हा ना खूप जास्त पसारा होतो जेव्हा आपण एकत्र काढतो.
तरी पण बघा आता याची सगळ्याची गरज मला वाटत होती, कारण इथं ठेवण्यासाठी मला लागणारच होते डबे डुबे. आणि जे अगोदरचे मी ठेवलेले होते ते जर्मनचे डबे, स्टीलचे डबे असे ठेवलेले होते आणि खूप मोठे पण होते ते आणि त्यामध्ये मी काय ठेवलं ते दिसत पण नव्हतं, म्हणून मी हे डबे असे मागवलेत. म्हणजे प्लेन डबे आहे ते, म्हणजे या डब्यामध्ये आपण काय भरून ठेवतो काय नाही ते पूर्ण दिसतं पण आणि <laughs> छान पण वाटतं किचनमध्ये, म्हणजे किचनची शान वाढवतात हे डबे, म्हणून मी हे मागवलेले होते. खूप छान क्वालिटी आलेली आहे डब्यांची. अगोदर मी 6 मागवलेले होते, नंतर मी 12 मागवलेले आहेत, पण रेट तेच आहे, म्हणजे कधी डिस्काउंट चालतं कधी कसं कधी कसं, तर त्यावेळेस मी हे मागवलेलं होतं. तर आलेले आहेत फायनली डबे सगळे काढून आम्ही ठेवले आणि इकडे ज्यूस घेतलेला आहे दिनेशनं दीपकनं पिण्यासाठी आणि मला पण देत आहेत, पण त्या ज्यूसचा फ्लेवर मला अजिबात आवडलेला नाही आहे. ते सांगते दोघांना की तुम्ही पिऊन घ्या, मला त्याचा फ्लेवर अजिबात आवडलेला नाही, पण छान असतं. दीपक तेच म्हणतो यामध्ये विटॅमिन वगैरे आहे, मग मी पी थोडंसं थोडंसं ज्यूस मी पिलेलं आहे, बाकीचं या दोघांनाच दिलेलं आहे. म्हणजे जी वस्तू आपल्या शरीराला चांगली असते त्याचा फ्लेवर आपल्याला अजिबात आवडत नाही. जसं की तर आगरड्याची भाजी, त्याचा पण जेव्हा मी भाजी बनवली थोडंसं करवटपणा ती लागत होती. म्हणजे जे आपल्या शरीराला चांगलं असतं ना ते आपल्याला खरंच जात नाही, माझं तरी तसंच आहे. जे चांगलं असतं त्याला खायला आपण नानूच करतो, नागडोळे मोडतो, आणि जे वस्तू अशी आहे की ज्यानं प्रॉब्लेम खूप वाढतात ते मात्र खूप आवडीनं खातो. जसं की थंड वस्तू आहे, आंबट आहे, खूप आवडतं ते सगळं मला. तर इकडं बघू शकता तांदूळ भाजून झालेले आहेत आणि पोहे पण मी काढून घेतलेले आहेत आणि डाळ मी इकडे भाजायला ठेवलेली आहे. मेजरमेंट सांगेन तुम्हाला तर 3 ग्लास मोठा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून मी भाजून घेतलेले आहेत आणि डाळ घेतलेले 1 ते 1.5 ग्लास, पोहे घेतलेले आहेत 1 ते 1.5 ग्लास. पोहे इकडे भाजण्यासाठी काढून ठेवले, डाळ इकडे दिनेश भाजत आहे, म्हणत आहे मम्मी तोपर्यंत तू डबे ठेव, तोपर्यंत मी डाळ भाजतो. तर ठीक आहे, म्हणजे सगळ्यांनी एक एक कामं घेतलेत, कारण किचनवरती खूप जास्त पसारा वाटत होता. कारण मी विचार केला की उद्या निवांत आपण ठेवूया, पण नाही मुला ते सगळं आताच काढायचं होतं आणि आताच पसरवून ठेवायचं होतं, तसंच केलं. म्हणजे फक्त काढण्याचं काम करतात, नंतर ते व्यवस्थित ठेवत नाही आहे, मग नंतर ते आपल्यालाच करावं लागतं. तर सगळे डबे स्वच्छ पुसले आणि जे अगोदरचे ठेवलेले होते थोडंफार त्यामध्ये काहीतरी ठेवलेलं होतं, म्हणजे फराळीचं वगैरे डबे मी 2-4 क्लीन केलेले नव्हते, ते पण मी क्लीन करून पुसून घेतलेलं आहे. आणि हे पण जे आलेले डबे फायबरचे म्हणजे खूप छान आहेत, खूप छान याची क्वालिटी आहे, एकदम मजबूत फायबर आहे आणि एकदम प्लेन डबे आहेत, म्हणजे आतमध्ये आपण काही ठेवू व्यवस्थित दिसतं ते. असे डबे मी मागवलेले आहेत. तर 12 डबे आलेले, तर सगळे डबे मी व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता त्यामध्ये काय भरायचं ते बघूया उद्या, कारण आता तरी तसेच लावलेले आहेत मी. आणि काही काजू मनुके होते ते दीपकनं भरून ठेवलेले आहेत. तर इकडं बघू शकता तांदूळ, डाळ, पोहे हे सगळं भाजून एकत्रच केलेलं आहे. आणि इथं घेतलेत वाटीभर धने आणि 4 ते 5 चमचे जिरं, हे पण मी भाजून घेतलेलं आहे आणि यामध्ये मिक्स केलेलं आहे. ते सगळे कडधान्य छान व्यवस्थित भाजून घ्यायचे, खमंग असा वास येईपर्यंत, आणि सगळे छान गार करून थंड झाल्यानंतर पिशवीत भरणार आहे आणि दळायला देणार आहे. घरात छोटी चक्की असली तर त्यावर दळलं तरी तर खूपच छान आहे आणि माझ्याकडे आहे पण ती चक्की झालेली आहे जाम, कारण दररोज मी बंदच ठेवते त्याला, त्यामुळे ते बंद असल्यामुळे ना कुठलीही वस्तू असो बघा बंद ठेवलं तर खराब होते आणि ते चक्की तशी झालेली आहे माझी. अगोदर छान चालत होते आणि मी अधूनमधून चालवायची, पण आता कामाचा लोड इतका झालेला आहे की होतच नाही आहे मला.
आणि ते ठेवल्या ठेवल्या जाम झालेले आहे, म्हणून मी सगळं दळण्यासाठी बाहेरच देत आहे. तर गार होण्यासाठी ठेवलेलं आहे मी वेगवेगळ्या भांड्यामध्ये, नंतर एकत्रच करणार आहे. आणि इकडे जे डबे आणलेले आहेत आता हे भरून ठेवायचं आहे मला, म्हणजे जेव्हा मी खोलले नाही तर खोललेच नाहीत. विचार केला की उद्या निवांत ठेवूया, पण मुलं ना ते सगळं बॉक्सेस खोलून ठेवलं आणि किचनभर डबे ठेवले, मग तेव्हा काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. मग सगळे मी व्यवस्थित लावलेत आणि जे एक्स्ट्राचे डबे इथं ठेवलेले होते ते मी सगळे काढले. पूर्ण एक अलमारीचा कप्पा रिकामा करून घेतला आणि तिथं बघू शकता पूर्ण 12 डबे आलेले आहेत. म्हणजे हे डबे ना चौक आकाराचे, जास्त स्पेस धरणार नाही आहेत, दिसण्यासाठी व्यवस्थित आहे आणि जास्त स्पेसही धरणार नाही आहेत. खूप छान आहेत, म्हणूनच मला खूप आवडलेले होते. तर सगळे 12 डबे पूर्ण इथं आले आहेत. आणखीन दुसरं म्हणजे थोडासा स्पेस राहिले तर तिथं वेगळे डबे मी ठेवलेले आहेत, पण सगळे रिकामे आहेत. आता एक एक मी उद्या भरणार आहे, कारण खूप जास्त सामान असतं. आणि मी काय करते, एक वेगवेगळे कवर करते आणि एकाच डब्यात ठेवत आहे आणि त्यावरती नावं लिहून ठेवते, म्हणजे मी विसरू नये अशा हिशोबानं ठेवलेले आहे आता. पण आता असं करण्याची काही गरज नाही, सगळं मी एका एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि एक एक किलोचे डबे आहेत, त्यामध्ये खूप जास्त सामान बसतं, म्हणजे दिसायला छोटे आहेत पण सामान जास्त बसतं, पूर्ण 1 किलो येतं यामध्ये. आता उद्या मी सगळे भरून ठेवणार आहे. आता मला रात्रीचा स्वयंपाक बनवायचा आहे, तर इथं चकलीसाठी जे मी भाजण केलेलं होतं सगळं मी भरून ठेवले, म्हणजे एकत्र करून ठेवलं. दीपकला म्हणले की पिशवीमध्ये भरून ठेव. आणि फ्रुटी आणलेली होती तर 2 पॉकेट आणलेलं होतं, कारण माझं फेवरेट आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं, जे आपल्यासाठी ठीक नाही त्या वस्तू खूप आवडतात. फ्रुटी मी आवडीनं पित असते. फ्रुटी पिऊन घेतली, परत एक ठेवलेली होती ती दीपक दिनेशला दिलेली आहे. आणि जेही डबे डुबे होते ते थोडेफार मी नंतर भरले, जसे शेंगदाणे आहेत, खिरीचे गहू आहेत, डाळवा आहे, परत इकडे मखाणे वगैरे, मुगाची डाळ, सगळं मी भरून ठेवलं. बघू शकता काल सगळे डबे रिकामे दिसले तुम्हाला, आता पूर्ण भरून ठेवलेले आहेत मी. आणि जे मोठ्या साईजचे डबे आहेत ना ते मी खाली ठेवलेले होते, कारण मला वाटलं की हे डबे पूर्ण अलमारीत येतील, पण एकाच कप्प्यामध्ये पूर्ण डबे बसलेले आहेत. आणि काही डबे मी रिकामेच ठेवले आहेत, कारण मला ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. अगोदर विचार केला की फ्रीजसाठी वेगळे डबे मागवूया, जे चौक आकाराचे आणि छोटे असतात ना चपटे डबे, तसे मागवायचे होते. पण विचार केला की ते ऑलरेडी मी खूप जास्त मागवलं आणि तर अलमारीच्या कप्प्यामध्ये इतके बसणारही नाही आहेत, त्यामुळे मी काय केलं त्यामधले 6 डबे घेतले फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, म्हणजे थोडेसे उंच आकाराचे पण चालतील, खूप सुंदर आहेत आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये बसतील. आता वेगळं घेण्याची गरज वाटत नाही आहे मला, म्हणून मी काय केलं सगळे डबे उलाढाला इकडं सुरूच आहे, या डब्यातलं त्या डब्यात, त्या डब्यातलं या डब्यात मी करत आहे. म्हणजे नवीन जेव्हा मागवतो ना ते सेट करायला थोडासा वेळ आपल्याला जास्त लागतो, म्हणजे कसं व्यवस्थित दिसेल, कुठल्या डब्यात कुठली वस्तू छान दिसेल ते सगळं करून म्हणजे सेट करून ठेवल्यानंतर मग नंतर आपण चेंज करत नाही. इथं तसंच झालेलं आहे. तर साबुदाणा वगैरे मी तसंच पॉकेट ठेवलं होतं, ते पण मी डब्यात काढले, कारण आता खूप जास्त मागवले तर मला आता पॉकेट ठेवायचं नाही, डब्यात काढून ठेवायला सुंदर पण दिसेल. आणि काही डबे मी इथं ठेवलेले ना फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, त्यामध्ये भाज्या मी कट करून ठेवणार आहे, म्हणजे उद्या काय भाजी बनणार याची तयारी करून या डब्यामध्ये जर आपण पॅक बनवून ठेवलो तर भाजी खराब होणार नाही आणि सकाळी आपली कामं सोपी होतात. एक तर थंडीमुळे हे कामं होत नाहीत आपली, थोडीफार तयारी रात्री करून ठेवली ठीक आहे. आणि फ्रीजमध्ये असं भाज्या चिरून असेच ओपन ठेवलं ना त्याचा वास त्याला आणि त्याचा वास त्याला बसतो असं होतं. म्हणून मी हे जे डबे आहेत ना 6 डबे मी काढून घेतले आणि त्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. तर इकडे भाजी आवऱ्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर दीपकला तेच म्हणलं ते निवडून ठेव तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते. तसं तरी तो बोलत असंच बसलेला होता. तर म्हटलं भाजी निवडायचं मोठं काम त्याला दिलेलं आहे. आणि इकडं बिनीश, टोमॅटो, बटाटा हे सगळं मी काढून घेतलं, कारण आता बनणार आहे मसाले भात आणि यामध्ये खूप जास्त भाज्या टाकून मी बनवणार आहे. म्हणजे सकाळचा नाश्ता. बाबाही बाहेर गेले होते, आत्ता आलेले आहेत. बाबांनाही म्हटलं आंघोळ वगैरे करून घ्या आणि जे भात बनत आहेत ते बाबा काही खाणार नाही, त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनणार आहे. तर आता संग संग स्वयंपाक आणि इकडं मसाले भाताची तयारी होत आहे. तर अगोदर तर बिनिश मी बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक बटाटा घेतलेला आहे, लसूण खूप सारा मी सोलून ठेवलेले आहे, त्यामुळे आता वेगळं सोलण्याची मला गरज नाही आहे. म्हणजे सकाळी सकाळी धावपळ होते, म्हणजे कमी वेळात सगळं आपल्याला आवरायचं असतं आणि लसूण सोलणं म्हणजे खूप मोठं काम वाटतं मला, खूप वेळ खाऊ काम आहे. जेव्हाही वेळ भेटतो ना लसूण मात्र मी सोलून ठेवत असते. तर इकडं लसूण मी ठेसून घेतलेले 10-12 पाकोळ्या आणि बाकीची तयारी पूर्ण केलेली आहे. आणि बाकीच्या जे बिनीसच्या शेंगा होत्या इथं काढून ठेवल्या, दीपकला म्हणल्या त्या शेंगा पण चिरून डब्यात भरून ठेवूया, म्हणजे जेव्हाही मसाले भात बनवायचे त्यावेळेस आपल्याला झटपट ते घेता येतील, म्हणजे वेगळं चिरत बसण्याची गरज नाही आहे. तर इकडे दीपक ही सगळ्या भाज्या चिरून डब्यात भरून ठेवत आहेत, तोपर्यंत मी इकडे मसाले भात बनवत आहे. तर मसाले जास्त घेतलेले नाही, मी फक्त तेजपत्ताच घेतलेला आहे. इकडं कुकरमध्ये तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे, 3-4 तेजपत्ते टाकले, परतून घेतलं. नंतर यामध्ये टाकलेला आहे मी कढीपत्ता आणि जीही भाज्या चिरून ठेवलेल्या त्या सगळ्या एक एक करून टाकल्या, परतून घेतलेला आहे. नंतर सुके मसाले टाकले, जसं धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा मसाला टाकलेला आहे आणि छान असं कमी गॅसवरती परतून घेतलेले आहे, म्हणजे मसाले जळू नये. नंतर यामध्ये टाकले आहेत मी धुवलेले तांदूळ आणि परतून घेऊया छान. थोडंसं फोडणीमध्ये परतून घेतलं ना याचा टेस्ट या भातामध्ये छान येतो, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान उतरला जातो. नंतर यामध्ये 1 वाटी मी मुगाची डाळ टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे आणि 2 ते 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, छान मिक्स करून कुकर लावलेला आहे. तर इकडे मसाले भात बनत राहील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर दूध आलेले तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि अगोदर माझ्यासाठी चहा बनवून घेणार आहे. आणि संगसंग इकडे भाजी तयारी होत आहे. तर कांदे घेतलेले आहेत आणि उसळ बनवायची मुगाची मला, म्हणजे हे मूग मी कालच भिजत घातलेले होते आणि रात्री मी डब्यामध्ये भरून ठेवले पेकबंद डब्यामध्ये आणि छान ते अंकुरित झालेले. डब्यात ठेवायचं नसलं तर आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये गच्च बांधून ठेवलं ना खूप लवकर मोड येतात त्याला, म्हणजे अंकुरित होतात हे मूग. आणि अंकुरित कडधान्य खाल्ले पाहिजे, जसं मूग आहे, हरभरे आहेत आणि हे सतत मी बनवतच असते. तर इकडं मूग घेतलेले आहेत मी आणि कांदा, हिरवी मिरची सगळं चिरून घेतलेलं आहे. म्हणजे मुगाची उसळ आणि मसाले भात हे सकाळचा नाश्ता होईल सगळ्यांचा. आणि दुपारच्या जेवणामध्ये आज मी बनवत आहे मिक्स डाळीचं वरण. जसं की एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. म्हणजे दीपक आल्यापासून म्हणत आहे की मम्मी उडदाचं वरण बनव, खूप आवडतं, त्याचं फेवरेट आहे आणि ते कुठं भेटतही नाही अशा अशा वस्तू ना कुठल्याही हॉटेलमध्ये जा, धाब्यामध्ये जा, भेटणार नाही आहेत. तर इकडे मी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ काढून ठेवलेली आहे आणि अगोदर इकडे मी उसळ बनवते, तिकडे मसाले भात बनवत आहे, दूधही गरम झालेलं आहे. तर म्हटलं अगोदर चहा बनवावं, तर आता चहा बनवून पीत बसेन तर लेट खूप होणार आहे. एकतर थंडीमुळे वेळच समजत नाही, म्हणजे कसं टाईम जात आहे समजतच नाही, असं झालेलं आहे, खूप लेट होत आहे. तर म्हटलं अगोदर मुगाची उसळ बनवूया, तोपर्यंत दीपक इकडे भाज्याही निवडत आहे. टायमिंग सांगितलं तर आता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत, म्हणजे या थंडीमुळे समजतच नाही 8:30 कधी वाजतील, 9 कधी वाजतील. तर थोडंसं लवकरच मी कामं आवरत आहे. तिकडे जी मिक्स डाळ मी काढून ठेवलेली होती ती कुकरमध्ये घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. डाळीच्या डबल पाणी टाकूया आणि डाळ तिकडं मी शिजत ठेवते, म्हणजे डाळ शिजत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. तिकडं उसळ बनवण्यासाठी पॅन ठेवलेले, पॅनमध्ये घेतलं 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कांदा आणि हिरवी मिरची संगसंग टाकली, थोडासा कढीपत्ता टाकला, फ्लेवर छान येतो आणि परतून घेतलेला आहे. आणि इकडं कुकरलाही 2 शिट्या झालेल्या आहेत, म्हणजे एकदम मस्त असा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. तर तिकडच्या बर्नरवर मी डाळ शिजत ठेवलेली आहे आणि इकडे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेत आहे, म्हणजे उसळमध्ये टाकण्यासाठी. कांदा छान परतून झालेल्यानंतर मी टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे. आता टाकूया काही सुके मसाले, जसं की हळदी पावडर, धना पावडर टाकलेले आहे, बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची यामध्ये टाकलेली आहे. नंतर चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकला, परतून घेतलेला आहे. फोडणी तयार झालेली आहे. आता अंकुरित मूग टाकलेले आहे, परतून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. एकदम मस्त अशी उसळ बनून तयार झालेली आहे. आणि इकडं दीपक आणखीन या शेंगा ज्या आहेत ना ते निवडत आहे, म्हणजे वेळ भरपूर लागतो. खूप साऱ्या शेंगा ना खराबच निघतात यामध्ये. तेच म्हणले एक एक शेंग म्हणजे इळतीवरती चिरायचं नाही किंवा सुरीनं चिरायचं नाही याला, कारण यामध्ये ना खूप जास्त किडे वगैरे राहतात, म्हणजे जी शेंग असते ना भाजी वरण्याची त्यामध्ये, म्हणून एक एक शेंग निवडत आहे दीपक इकडं. म्हणजे बिया वेगळ्या करायच्या, मग ही शेंग जी आहे ना हातानं तोडलेली आहे. म्हणजे ही जी भाजी आवऱ्याची शेंग असते ना त्याच्यामध्ये खूप साऱ्या काड्या निघतात आणि ती इळतीवरती चिरल्यानंतर निघणार नाही आहेत, म्हणून हातानंच ही भाजी निवडलेली आहे. आणि तोपर्यंत इकडे मसाले भात बनवूनही तयार झालेला आहे. तर दीपकला म्हणलं आता अगोदर जेवण कर, म्हणजे शेंगा निवडून झालेले आहेत, आता फक्त बिनीच्या शेंगा राहिल्या, तर म्हणलं ते मी सगळं चिरून ठेवते व्यवस्थित डब्यात भरून, आता तू नाश्ता कर आणि पप्पांसाठी घेऊन जा. तर असो ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.